बूरशीयूक्त मिठाई अन्न व औषध प्रशासन सहाय्यक आयुक्ताला वंचित कडून भेट. शहरातील हल्दीराम ओम इंडस्ट्रीज इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ह्या नामांकित शोरूममध्ये बूरशीयूक्त मिठाई विक्री करण्यात येत असल्याचं प्रकरण नुकतंच समोर आलं आहे. पाऊस व रोगराईचे थैमान सुरू असताना बूरशीयूक्त मिठाईची विक्री करून खाद्यपदार्थातील विषबाधेने नागरिकांना मरणाच्या दारात लोटण्याचं कार्य हल्दीराम सारख्या नामांकित शोरूममधून होत असल्याने इतर मिठाई व खाद्यपदार्थांच्या दुकानाची काय अवस्था असावी असा प्रश्न निर्माण होऊन नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अन्न व औषध प्रशासनाच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. सदर प्रसंग खुद्द वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष नीरज वाघमारे यांनी अनुभवला. दिनांक 6 ऑगस्ट रोजी त्यांच्या मुलीसाठी हल्दीराममधून काजू चॉकलेट मिठाई रोल बॉक्स किंमत रुपये 305 खरेदी केला आणि घरी जाऊन बॉक्स उघडून मुलगी खाणार त्या क्षणी त्यांना बॉक्समध्ये मिठाईला बुरशी लागलेली दिसली. त्यावेळी त्यांनी ही मिठाई खाण्यास मुलीला विरोध केला व अन्न व औषध प्रशासन आयुक्त कार्यालय गाठले. बुरशीची मिठाई सहाय्यक आयुक्तांना भेट दिली. या मिठाईच्या सेवनाने माझ्या मुलीचा विष बाधा होऊन मृत्यू झाला असता एक जागरूक ग्राहक असल्याने हा प्रसंग टळला. मात्र शहरातील सर्वसामान्य नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. ही बाब निदर्शनास आणून देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीतर्फे लेखी निवेदन सादर केले. हल्दीराम दुकानाचा परवाना रद्द करावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे. प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.